नमस्कार मित्रांनो, आज आपण केळीला ड्रिपद्वारे औषधं द्यायलोत. त्याच्यामध्ये बघा, हे मॅग्नेशियम सल्फेट आहे. हे याच्यामध्ये पोत्यातलं थोडं थोडं काढून टाकालो ह्याच्यात. हे बारा एकसष्ट, दोन पुढे बारा एकसष्टचे घेतलेत. एक एकर केळी आहे आणि हे सिक्वेल आहे, मायक्रोन्यूट्रन्स आहे. हे मॅग्नेशियममुळं पिकाचं प्रकाश संश्लेषणाचं काम चांगलं होतं आणि बारा एकसष्टनं तर वाढ होते, याच्याबद्दल तर काय सांगायची गरज नाही. आणि हे मायक्रोन्यूट्रन्स हे लागतात. आता आपण काय करालो, चार्जिंगचा फवारा आहे आपल्याकडे, त्याच्यामधूनच द्यायलोत. हे असं ह्याच्यामध्येच आपण ह्या बकेटामध्ये पाणी सोडून औषध तयार करालो. सहसा ते वेंचुरीने सोडतात, पण आपल्याकडे ती सुविधा नाही आहे, त्याच्यामुळे आपण चार्जिंगच्या फवाऱ्यातूनच चालू आहे. हे असं करून हे एका एका फवाऱ्याचा आम्ही तयार करालो. आता हे बारा एकसष्ट हे आपण अंदाजावर उगं एका फवाऱ्यापुरतंच घेतलं, ठीक आहे. आपण मायक्रोन्यूट्रन त्याच्यामध्ये अगोदरच टाकलेलं आहे. आणि हे फवाऱ्यामध्ये जे हे चाळणी असते ही एक बाजूला काढली, जेणेकरून थोडं फास्ट ओढतं याच्यामध्ये. आणि हो का, ही पाईप जी आहे हा डायरेक्ट ड्रिपला जोडवलेला आहे आणि याच्यामधून पण चांगलं एक नंबर औषध जातं बरं का. आपल्याला ती वेंचुरी घ्यायची सहसा गरज नाही. जर चार्जिंगचा फवारा असेल तर अशाच प्रकारे चालू द्यायचं, कारण वेंचुरीनं औषध जे असतं ते वापस जाऊ शकतं विहिरीमध्ये. आता सध्या काय हे एवढं विषारी औषध नाही, कधी कधी आपण जे विषारी टाकतो ते वापस विहिरीमध्ये बोरमध्ये जाऊ शकतं. यानंतर असं केलेलं औषध आपण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि वरून हे आपण पाणी सोडू ह्याच्यामध्ये. म्हणजे ते एक लेवल होतं. आणि औषधमध्ये पाईपामध्ये गेलं की मग पाणीच पाणी असतं, सगळीकडं तर जाते ते. आता सगळेजण ते आपलं बॅलर वगैरे ठेवतात सिंटॅक्समध्ये, त्याच्यामध्ये करतात. मग आपल्याकडं बॅलर नव्हतं म्हणून ही आयडिया आपण केली आहे. हे तेच पडते एका आपण त्या बॅलरमधलं पण काढून असं फवाऱ्यामध्ये टाकणार होतो, तर आपण ही एक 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 फवाऱ्याच्या हिशोबानं औषध तयार करतो. आणि हे केळीचं दुसरं खोडं आहे. हे बघा, चांगली मस्त सुधारली केळी. आता जवळजवळ तीन महिन्याच्या पुढे गेलं, म्हणजे चौथाच महिना पण संपत आला असेल माझ्या मते. हम्म, चौथाच महिना आहे अजून. तर ग्रोथ तर यावेळेस मस्त झालेली आहे. आणि ज्यांच्याकडं चार्जिंगचा फवारा आहे, हे डबल मोटरचा आहे, फास्ट पाणी मारतं आहे ना. व्हेंचुरीच असावं असं काही नाही, हे असं पण आपण औषध घालू शकतो. मी तर एक वर्ष झालं हे असंच चालू आहे माझं.
डबल ड्रीप आहे. थोडं केळीमध्ये गवत झाले, त्या गवताला पण म्हणजे निम्मं आम्ही फवारून टाकले. याच्यामध्ये पॅराकॉट म्हणून एक औषध आहे, पॅराकॉट डायक्लोराईड चोवीस टक्के एस एल. ते कॉन्टॅक्ट हर्बिसाईड आहे, म्हणजे जिथं पडतं आहे तेवढंच जाळतं, यानं मुळ्यात वगैरे उतरत नाही. तर ते नक्की फवारायचं. ऊस थोडा मोठा आल्यास ऊसात पण ते चालतं आहे बरं का. आणि ते म्हणतात केळीमध्ये औषध नाही जमत नाही जमत, ते पॅराकॉट आम्ही भरपूर वेळेस फवारले, त्याचा रिझल्ट आहे, कारण केळीला काही फरक पडला नाही त्याच्यामुळे. चला, माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.